आंघोळीची आवश्यकता नाही. याचा अर्थ तुम्ही अशीच उद्या वाचायची असा होत नाही, असं होत नाही. ते त्यांच्या बोधावर आरूढ होऊन सांगत होते. त्यांनी एकदा ज्ञानेश्वरीच्या संबंधानं बोललं. निगमवल्ली हे सांगताना काय सांगितलं त्यांनी, अनेक अर्थ सांगितले. ज्ञानेश्वरीच्या संबंधानं फार सुंदर अर्थ त्याच्यामध्ये, मला सगळे सांगता येणार नाही, पण एक उगीच जाता जाता सांगतो निगमवल्लीचा अर्थ आणि पुढे कशी ज्ञानेश्वर सांगितली. निगम म्हणजे वेद. ज्ञानेश्वर महाराज वेदरूपी जंगलामध्ये गेले आणि वल्ली या शब्दाचा अर्थ औषधी वनस्पती. वल्ली या शब्दाचा अर्थ औषधी वनस्पती. ज्ञानेश्वर महाराज वेदरूपी जंगलामध्ये गेले आणि ज्या औषधी वनस्पती लोककल्याणासाठी आणल्या त्याचं नाव निगमवल्ली असं त्यांनी अर्थ केला. लोकांसाठी ती निगमवल्ली प्रगट केली ज्ञानेश्वर महाराजांनी साधकांसाठी. दुसरा एक अर्थ चांगला सांगितलेला आहे, तो.